नमस्कार. <clears throat> तर आजपासून कार्तिकातल्या उत्सवाला सुरुवात होत आहे. तर आज पहिला दिवस आहे आणि आज आम्ही कुर्ण्यात जाणार आहोत. आत्ता मी कामावरून सुटलो आहे. आता इथे खालती स्टॉपला येऊन थांबलो आहे. आता माझी बस येईल, बस आली की घरी जाणार आणि त्याच्यानंतर आवरून वगैरे अनिल काकांच्या गाडीतून जाणार. बाकी आपण पुढे व्हिडिओ बघूच. तर आता आम्ही कुर्ण्यात जायला निघालेलो आहे. आवरून वगैरे झालेलं आहे. मध्ये व्हिडिओ नाही करता आला कारण पाऊस भयंकर आहे, त्यामुळे व्हिडिओच नाही करता आला आणि फोन पण स्विच ऑफ झाला होता. अजून पण पाऊस पडतोच आहे. आता अनिल काकांची गाडी आलेली आहे, तिथे आम्ही जाणार. तिथून पुढे आपण अनिल काकांच्या गाडीतून कुर्ण्यामध्ये चाललेलो आहोत. आम्ही सहा जण गाडीत आहोत. अजून कोट्यातनं सहा जण येणार आहेत, एक लांजातनं येणार आहे. त्याला आता गव्हाणे फाट्यावर घ्यायचं आणि मग तिथून पुढे जायचं.
बस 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 बस.
आणि आता आपण देवळामध्ये आलेलो आहोत. आणि हे बघू शकताय स्वतः सौरभजी.
त्याच्यावर बघू अकरा साडे अकराला येईल. होय ना, मग काय प्रश्नच नाही. तुमची मागे पुढेच असणार गाडी. हा, त्याला फोन करून ठेव तू. म्हणजे आम्ही आहोत. मी बघेन, मला तू हे टाकून टाकून बघेन.
बघा, त्याच्यानंतर आमचं जेवण पण झालेलं आहे.
युट्यूबला लगेच टाकून ठेवूया सगळ्या लाईव्ह.
श्री विनायक नमो नमः, अष्टविनायक नमो नमः, गणपती बाप्पा मोरया. ओम गणपतये नमो नमः, श्री सिद्धिविनायक नमो नमः, अष्टविनायक नमो नमः, गणपती बाप्पा मोरया. हे गोपाल कृष्ण, हे राधा कृष्ण, हे गोपाल कृष्ण, हे राधा कृष्ण, हे गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, हे गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, हे देवकी नंदन गोपाला, हे देवकी नंदन गोपाला, हे गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, हे गोपाल कृष्ण, हे राधा कृष्ण, हे गोपाल कृष्ण, हे राधा कृष्ण, हे गोपाल कृष्ण, गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण
होतो जय जयकार, होतो जय जयकार, पंढरी नामाचा बाजार, पंढरी नामाचा बाजार. नामाची देणे नामाची घेणे हाची असे व्यापार. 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 हाची असे व्यापार पंढरी नामाचा बाजार. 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 होतो जय जयकार, होतो जय जयकार, पंढरी नामाचा बाजार, पंढरी नामाचा बाजार. होतो जय जयकार, होतो जय जयकार, पंढरी नामाचा बाजार, पंढरी नामाचा बाजार.
पंढरी पंढरी जाता कुणी माझी विनवणी, हरीच्या कानी विठूच्या कानी जाऊन कुणी सांगा. पंढरी पंढरी जाता कुणी माझी विनवणी, हरीच्या कानी विठूच्या कानी जाऊन कुणी सांगा. देव निजला असेल तरी करावा जागा. देव भक्तांचा कैवारी विठेवरी उभा. विठेवरी उभा, विठेवरी उभा, विठेवरी उभा. विठेवरी उभा, विठेवरी उभा, विठेवरी उभा. देव भक्तांचा कैवारी विठेवरी उभा. विठेवरी उभा, विठेवरी उभा, विठेवरी उभा. पंढरी पंढरी जाता कुणी माझी विनवणी, हरीच्या कानी विठूच्या कानी जाऊन कुणी सांगा. पंढरी पंढरी जाता कुणी माझी विनवणी, हरीच्या कानी विठूच्या कानी जाऊन कुणी सांगा. देव निजला असेल तरी करावा जागा. करावा जागा, करावा जागा, करावा जागा. देव भक्तांचा कैवारी विठेवरी उभा. विठेवरी उभा, विठेवरी उभा, विठेवरी उभा. विठेवरी उभा, विठेवरी उभा, विठेवरी उभा.
देव भक्तांचा कैवारी विठेवरी उभा. पंढरी पंढरी तुझ्या गुणी माझी विनवणी हरीच्या कानी विठूच्या कानी जाऊन कुणी सांगा. देव निजला तरी करावा जागा करावा जागा करावा जागा करावा जागा. देव भक्तांचा कैवारी विठेवरी उभा. विठेवरी उभा विठेवरी उभा विठेवरी उभा. हे गोपाल कृष्ण हे राधा कृष्ण हे गोपाल कृष्ण हे राधा कृष्ण जय जय राधा.